नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आमच्या चॅनलवरील बातम्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बातमीला शेअर करा आणि लाईक करा. बातमी आहे प्लास्टिक बंदीबाबत. जर आपण प्लास्टिक वापरत असाल तर होणार जेल. narkhed नगरपालिकाकडून प्लास्टिक बंदीवर मोठी कारवाई. narkhed शहरातील व्यावसायिक व कंपनी धारकांना प्लास्टिक बंदीच्या सूचना. व्यावसायिकाकडून प्लास्टिक जप्त, दंडात्मक कारवाईचा इशारा. 2019 मध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्लास्टिक मुक्त भारताचे उद्दिष्ट ठेवले आहे. या अनुषंगाने भारत सरकार प्लास्टिकच्या विरोधी मोहिमा राबवित आहे. एकल उपयोगी प्लास्टिक वर बंदी घातलेली आहे. 50 मायक्रॉन
हे लावला का जाळी पण
पेक्षा कमी वजनाच्या वस्तूवर
जाळी लावली ना?
1 जुलै पासून
असंच पकडा गुरुजी, बरोबर.
देशात एकल वापराच्या
ठीक आहे.
एकोणीस वस्तूवर बंदी घातली आहे.
प्लास्टिक नाही. हे काय? प्लास्टिक
प्लास्टिक बंदीचे उल्लंघन करणाऱ्या
काहीच नाही, बंद तर सगळं बंद पाहिजे.
संचालकावर किंवा व्यावसायिकावर दंडात्मक कारवाई किंवा गुन्हा दाखल होऊ शकतो. 2006च्या कायद्याप्रमाणे पहिल्या गुन्ह्याकरिता 5,000 तर दुसऱ्या गुन्ह्याकरिता 10,000 आणि त्यापुढील गुन्ह्याकरिता 25,000 इतका दंड होऊ शकतो. त्याचप्रमाणे 3 महिनेची कैद सुद्धा होऊ शकते. व्यावसायिक असो किंवा कंपनीधारक असो, ज्यांनी अशा प्रकारचा गुन्हा केल्यास त्याला शिक्षा पण होऊ शकते. या कायद्यातील तरतुदीप्रमाणे नगरपालिका प्रशासन कारवाई करीत आहे. narkhed नगरपालिकाकडून narkhed शहराच्या हद्दीतील व्यावसायिक व प्लास्टिक बंदीवर narkhed नगरपालिकाकडून शहराच्या हद्दीतील व्यावसायिक व कंपनींना प्लास्टिक बंदीकरिता सूचना देण्यात आल्या आहेत. हा निर्णय पर्यावरणाला धोका पाहता भारत सरकारने हा निर्णय घेतलेला आहे आणि याची अंमलबजावणी सुद्धा जोरात सुरू आहे. नगरपालिका प्रशासन सर्व स्तरावर काम करीत आहे.
Narkhed नगर परिषदेच्या वतीने प्लास्टिक वर एक मोहीम सुरू झालेली आहे आणि प्रतिबंध करण्यासाठी कारवाई सुरू आहे. या अनुषंगाने आपल्यासोबत कर्मचारी वर्ग आहे. काय काय तुमची मोहीम आहे, कशा प्रकारे, काय सांगायला?
प्लास्टिक बंदी, प्लास्टिक बंदीबद्दल.
हा, प्लास्टिक बंद आपली काय मोहीम आहे?
पर्यावरण दिनाच्या निमित्ताने प्लास्टिक बंदी जनजागृती, दुकानामध्ये जाऊन पन्नीवर आळा घालणे आणि त्याच्यावर फाईन फाडणे,
सिंगल यूज प्लास्टिक
सिंगल यूज प्लास्टिकवर बंदी घालणे हे मोहीम नरखेड नगरीमध्ये राबवण्यात येत आहे.
प्लास्टिक बंदी हे काही दिवसासाठी आहे का परमनंट आहे?
Permanent, permanent.
तुम्ही आतापर्यंत किती दुकानदारावर कारवाई केली?
आतापर्यंत आम्ही कमीत कमी 15 ते 20 दुकानदारांवर कारवाई.
किती दंड वसूल केला?
सध्या तर जप्तीची कारवाई केली आहे. त्यांना इंटिमेशन देऊन उद्यापासून किंवा पुढे चालून जप्तीची कारवाई करण्याचे, परत दंडात्मक कारवाई करण्याचे त्यांना निर्देशन देण्यात आले आहे.
आपण काय सांगाल?
नगर परिषद मुख्याधिकारी यांच्या आदेशान्वये आम्ही आज शहरात प्लास्टिक बंदी मोहीम घेतली आहे. यामध्ये आम्ही कोणाला सध्या दंड केलेला नाही आहे. सगळ्यांना इंटिमेशन दिलेली आहे की सिंगल यूज प्लास्टिक वापरू नका. यानंतर जर कोणी आम्हाला सिंगल यूज प्लास्टिक वापरताना आढळला तर आम्ही त्याच्यावर दंडात्मक कारवाई करू, जे नियमाप्रमाणे आहे. 5,000 प्रथम दंड, द्वितीय दंड 10,000 आणि तृतीय दंड 25,000 आणि न्यायालयीन कारवाई, या प्रकारे आम्ही कारवाई करणार आहोत.
धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबाबत. नगर परिषदकडून दंडात्मक कारवाई केल्याची प्रक्रिया सुरू आहे. Vidarbha Darpan News, Komal Kumeria, Narkhed.